नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण बऱ्याच दिवस झालं व्हिडिओ शेअर केलेला नाही, तर आज आपण नव्याने कटिंग पाहायला सुरुवात करणार आहे. आज आपण 32 साईजच्या बाहीचं कटिंग पाहायचं आहे. तर या इथे मी बाही उंची 5 इंच घेणार आहे. तर त्यासाठी मी या इथे पेपर डबल फोल्डमध्ये करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने या इथे पेपर आधी फोल्ड करून घ्यायचा. आता यावरती आपल्याला बाहीच्या उंचीचं मार्किंग टाकायचं आहे. तर जी बंद बाजू असते तिथे आपल्याला उंची घ्यायची असते. तर या इथे पहा 5 आणि त्यामध्ये 1 इंच आपण शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. जर अस्तरची बाही असेल तर त्या तिथे आपण 1 इंच मिक्स करतो. जर बिना अस्तरची बाही असेल तर आपण 1.5 इंच मिक्स करून 6.5 इंच आपण बाही घ्यायची आहे. तर या इथे आपण अस्तरची बाही कटिंग करणार आहे, त्यामुळे आपण 6 इंच या इथे मार्किंग करणार आहे. तर पहा या इथे मी बाहीचं मार्किंग केलेलं आहे. अजून एकदा याचप्रमाणे आपण पुढे एक पॉईंट देऊन घेऊया. आता इथे एक आपण लाईन आखून घ्यायची आहे. या इथे आपली उंचीचं मार्किंग झालेलं आहे, तरी इथे आपण एक लाईन आखून घेतली. आता या इथे पहा आपल्याला कॅप हाईट म्हणजे मुंडा खोली जी आहे ती घ्यायची आहे. तर या इथे मी 3 इंच मुंडा खोली घेणार आहे. जर या इथे बाहीची उंची कमी असेल तर या इथे तुम्ही 2.5 इंच घ्यायचं आहे. तर या इथे आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. आता बाहीची रुंदी आपल्याला काढायची आहे. ज्यांना बाहीची रुंदी काढायची समजत नाही त्यांच्यासाठी जी आपली चेस्ट आहे त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर या इथे पहा 32 चेस्ट आहे, तर त्याचा चौथा भाग होतो 8 इंच. तर आपण या इथे 8 इंच बाहीची रुंदी घेणार आहे. ज्यांना बाही कमी पडते त्यांनी या इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल, म्हणजे 8.5 इंच बाहीची रुंदी घेतली तरी चालेल, पण मी या इथे 8 इंच घेणार आहे. 8 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि या इथे एक लाईन आखून घेतलेली आहे. आता या बाही रुंदीचा टोटल जे 8 आलेला आहे त्याचा मध्य करायचा आहे. मध्य होतो 4. तर मी 4वरती एक पॉईंट दिला आणि तिथून एक या इथे पहा मी सरळ रेष आखून घेतलेली आहे. आणि आपण या इथे कॅप हाईट जी 3 इंच काढलेली त्याचे 3 भाग करून घेतले. तर या इथे मी तुम्हाला दाखवते हे 3 भाग तयार झालेले आहेत.
आता या इथे बाहीला आकार देण्यासाठी तुम्ही 1 ते 1.5 इंच घेऊ शकता. या इथे 1.5 इंच जे आपण ब्लाऊजमध्ये जे शिलाई मार्जिन घेतो ते घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला आकार द्यायला स्टार्ट करायचा आहे. या इथे 2 इंच शिलाई मार्जिन असेल तर तुम्ही 2 इंच घ्या. आता अगदी हलक्या हाताने या इथे आकार द्यायचा आहे, बाहेरून जास्त आकार द्यायचा नाही, नाहीतर ब्लाऊजमध्ये फुगा येतो. तर अशा पद्धतीने मी पाठीमागच्या साईडचा आकार तयार केलेला आहे. आता आपण पुढचा आकार देऊन घेऊ. तर या इथे एकदम छान असा पानाचा आकार तयार होतो. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपला आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. आता या इथे दंडघेर पहा, दंडघेर मी 5.5 इंच घेत आहे. तुम्ही ब्लाऊजवरती जो दंडघेर असेल तो या इथे घ्यायचा आहे. 5.5 इंचावरती एक पॉईंट देऊन घेतला. त्याच्या पुढे आपण जे शिलाई मार्जिन असेल ते घ्यायचं आहे. तर या इथे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि आता हे आपण पॉईंट जोडून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं परफेक्ट स्लीवचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. तर तुम्ही या इथे पाहू शकता परफेक्ट आकार आलेला आहे. आता ही बाही आपण कट करून घेऊया. तर जो पाठीमागचा आकार आहे तिथून आपल्याला बाही कट करत जायचं आहे. तर पहा या इथे आपली स्लीव्ज कटिंग झालेली आहे. आता आपण पुढचा आकार कट करून घ्यायचा. जो पानाचा आकार आहे तो अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर या इथे पहा बाहीला आपल्या एकदम परफेक्ट आकार आलेला आहे. तर अगदी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला या इथे बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.